नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर शहरामध्ये घरगुती गॅस सिलेंडर विनापरवाना विक्री करण्यासाठी घेऊन जाणाऱ्या इसमाकडून दहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोणे श्री किरणकुमार कबाडी सागोशा अहिल्यानगर यांना गुप्त बातमीदारामार्फत एक इसम विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरच्या टाक्या पिकअप गाडी क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ एकोणऐंशी एक्क्याऐंशी यामध्ये भरून एम I D C ते केडगाव बायपास रोडने जाणारे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोणी श्री किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सपोनी हरीश भोये व पोलीस अंमलदार सुनील पवार, गणेश धोत्रे, शाहिद शेख, अर्जुन बडे अशांचे पथक नेमून बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. वर्णमूत पथकाने तात्काळ कल्याण रोड चौफुला येथे सापळा रचून थांबले असता एक पिकअप गाडी क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ एकोणऐंशी एक्क्याऐंशी गाडी रोडने येत असताना दिसून आली. पथकाने सदर वाहनास थांबवून त्यावरील चालकास त्याचे नावगाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव उमेश बाळासाहेब चांदगुडे, वय सदतीस वर्षे, राहणार सुपा, तालुका बारामती, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. सदर इसमास त्याच्या कब्जात मिळून आलेल्या घरगुती गॅस टाक्या व त्याच्या परवान्याबाबत विचारपूस करता त्याने त्यांच्याकडे कोणत्याही परवाना नसल्याचे सांगून सदर गॅस टाक्या वाहनांमधून आणून स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता कब्जात बाळगून विनापरवाना विक्री करण्याकरिता नेत असल्याचे सांगितले. पथकाने सदर ठिकाणाहून त्यांच्याकडे दहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त केला आहे. तसेच यावेळी अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन गुरनम एक हजार एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम दोनशे सत्याऐंशी दोन ते दोनशे अठ्ठ्याऐंशी स जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन सात स एल पी जी पुरवठा आणि वितरण नियमन आदेश तसेच दोन हजारचे कलम तीन दोन बी सह गॅस सिलेंडर अधिनियम दोन हजार सोळाचे कलम त्रेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस स स्फोटके अधिनियम एक अठराशे चौऱ्याऐंशीचे कलम नऊ बी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.